नमस्कार मित्रांनो, मी संदीप, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघूयात आजचा पाठ.
तर मित्रांनो, आजचा आपला पाठ आहे pakharya. लेखक रंगराव बापूराव पाटील. बालभारती मराठी पुस्तकातील जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत. pakharya पाठ बघितल्यानंतर आपल्या बालपणीतील काही आठवणी आल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाठाला सुरुवात करूया. आबांनी आपल्या बैलाचे नाव pakharya ठेवले होते. तो घरच्या गाईचा खोंड होता. तो उंच होता आणि लांबही होता. शिंगे टोकदार होती, वशिंड ऐटदार होते. शेपटाचा गोंडा काळाभोर होता. त्याच्या एकाच डिरकीने कृष्णकाठ दुमदुमून जाई. आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवले होते. पहाटे ते त्याला पळवून आणत. मग त्याला भरडा चारत असत. कधी कणकणीचे गोळे तर कधी तुपात भिजवलेले रोट चारत. बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत. रानातून हिरवेगार आणि कोवळे लुसलुशीत गवत आणून घालत. मक्याची कोवळी कणसे pakharya फार आवडीने खाई. आबांना पाखऱ्याशिवाय दुसरे काही सुचत नसे. ते त्याला जीवापाड जपत. पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता. त्या पैशातून आबांनी मळा विकत घेतला होता. आबा श्रीमंत झाले होते. घरची परिस्थिती चांगली होती. आबांनी टोलेजंग वाडा बांधला होता. आता अनेक दुभती जनावरे दावणीला होती. आबांचा pakharya या नावाने साऱ्या पंचक्रोशीत तो खोंड प्रसिद्ध होता. कृष्णा वारणेच्या संगमावर वसलेले हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्धीस आले होते. त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसे येत. ती पाहताना त्यांची मने आनंदाने फुलून येत. त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकांत उत्साहाचे भरते येई. एकदा गुढे गावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होती. आमच्या पंचक्रोशीत गुढे गाव त्या बैलामुळेच प्रसिद्धी पावले होते. तो बैल डोंगर कपारीच्या चाऱ्याने तुस्त झालेला तर pakharya कृष्णकाठच्या खुराकाने मस्त झालेला. कराडच्या मैदानात ही झुंज पाहण्यासाठी माणसेच माणसे भरली होती. झुंज सुरू झाली. दोन्ही बैलांनी डिरक्या टाकल्या, खुरांनी माती उडवली आणि क्षणार्धात झुंज सुरू झाली. माणसे मुठीत जीव घेऊन झुंज पाहू लागली. धुरळा उडाला. झुंज चांगली तासभर चालली. कोणताच बैल हटेना. अखेर पाखऱ्याने एकच जोराची धडक दिली आणि गुढेगावच्या बैलाला पळवून लावले. झुंज पाखऱ्याने जिंकली आणि जोराची डिरकी टाकली.
त्याच वेळी सबंध मैदानात माणसांनी जल्लोष केला. कुणी फेटे उडवले, कुणी गुलाल उडवला. आबा धावत आपल्या लाडक्या पाखऱ्याकडे गेले. त्याच्या पाठीवर थाप टाकली. त्याला मैदानातून बाजूला नेले. पाखऱ्याने मिळवलेले बक्षीस स्वीकारताना आबांचे अंतःकरण आनंदाने फुलून आले. मग त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणले. रात्री त्याची जंगी मिरवणूक निघाली. बँड, हलगी, लेझीम, ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले. गावातील तरणी पोरे दांडपट्टाही खेळू लागली. असे अनेक प्रसंग घडले. आता pakharya म्हातारा झाला होता. झुंज खेळणे त्याला जमत नव्हते. सरकारने झुंज खेळवणे कायद्याने बंद केले होते. जनावरांची अशी लढत लावणे व ती पाहत बसणे हे अमानुष आहे, असे सरकारने म्हटले होते. पाखऱ्याला रानातही नेत नसत व गाडीलाही जुंपत नसत. नांगरायला तर त्याला कधीच जुंपला नव्हता, कारण तो झुंज खेळणारा खोंड होता. एके दिवशी आबा रानातून आले. सायंकाळ झाली होती. वाड्यातल्या सोफ्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसला होता. चाकरीचे गडीही तेथेच बसले. आबा येताच त्यांचे बोलणे थांबले. आबांनी विचारले. "काय रं, असं का गप्प झालाय? काय बेत हाय? "काय नाय," एक गडी हळूच बोलला. "काय जयसिंगराव, काय चाललंय? " जयसिंगरावानं इकडे तिकडे पाहिले आणि मग धाडसाने म्हटले, "पाखऱ्याला इकायचं म्हणतुया. "डोकं फिरलं का काय तुझं? " आबा संतापून म्हणाले. सर्वजण गप्प झाले. पण तोच आबांनी पुन्हा विचारले, "का? कशासाठी विकायचा? त्यो झुंज खेळणारा बैल हाय. रानातल्या कामाला उपयोगी पडत नाय. आता तो म्हातारा झाला आणि त्याला खुराक चारण्याचा खर्चपण जास्त येतुया. इकून पैकाबी चांगला येईल. " जयसिंगरावाने सगळे एकदमच सांगून टाकले. "तुम्हाला काय करायचं ते करा जावा. तुम्ही कारभारी हाय आता. " असे आबा तावातावाने बोलले आणि सोफ्यातून घरात गेले. त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही. पाखऱ्याचाच विचार त्यांच्या डोक्यात सारखा घोळत होता. काय करावे तेही त्यांना सुचत नव्हते. गतकाळ त्यांना आठवू लागला. पाखऱ्याने झुंज जिंकताच बेहोश होऊन नाचणारी, रंगीबेरंगी फेटे उडवणारी माणसे त्यांना दिसू लागली. हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तळमळत होते. जयसिंगराव सकाळी लवकर उठला. त्याने पाखऱ्याला नदीतून धुवून आणला. शिंगे खोळून टोकदार केली. गळ्यात गुलाबी रंगाचा कंडा घातला. एका पायात काळा गोफ बांधला. अंगावर सुंदर नक्षीची झुलई घातली. सर्व तयारी झाली. आबा अस्वस्थ मनाने सोफ्यातून फेऱ्या मारत होते.
मग गड्यांनी पाखऱ्याची दावी सोडली. मालकीणबाईंनी पाखऱ्याच्या तोंडात भाकरी दिली. आबांनी त्याला गोंजारताच तो आबांचे हात चाटू लागला. हं, जा बाबा, तुझा इथला घास संपला आता. आबा आवंढा गिळत बोलले. काय आबा, कुणाचा घास संपला? असे विचारत आबांचे एक जिवलग स्नेही तात्या वाड्यात आले. आबा काहीच बोलले नाही. काय गडबड आहे जयसिंगराव? तात्यांनी विचारले. विकायला घेऊन निघालोय पाखऱ्याला. विकायला? होय तात्या. का रं बाबा? आता तो म्हातारा झालाय. शेतीची कामंही त्याला जमत नाहीत, म्हणून विकता? तात्यांनी आपला आवाज चढवून विचारले. होय, आणि झुंज खेळलेला बैल म्हणून त्याला खाणाही लई लागतुया. तोही खर्च इनाकारणी. यावर तात्या गप्प झाले व सर्वांच्याकडे पाहत राहिले. सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत शांत उभे होते. थोडा वेळ कुणीच काही बोलले नाही. मग तात्या जोताच्या पायऱ्या चढून सोप्यात जात म्हणाले, जयसिंगराव, जरा इकडं या. जयसिंगरावही जोते चढवून सावकाश सोप्यात गेला. बसा खाली बसा. काय तात्या? असं खाली बसा. मग सांगतो. जयसिंगराव तात्यांच्या जवळ बसला. आबा पाठीशी हात बांधून उगीच कुठेतरी पाहत उभे राहिले होते. चाकरीचे गडी पाखऱ्याच्या दावी धरून तसेच उभे होते. मालकीणबाई चौकटीत उभ्या राहून सर्वांच्याकडे शांतपणे पाहत उभ्या होत्या. जयसिंगराव, पाखऱ्याची किंमत किती? का बरं? किंमत बोला अगोदर. तात्या गंभीरपणे म्हणाले. 5000 रुपये. पाखऱ्याला मी घेतोय. तुम्ही? होय. आणि आबांनाही आमच्याकडे पाठवा. ते आमच्याकडेच राहतील. का बरं? ते पण आता म्हातारे झालेत. त्यांनाही आता शेतीची कामे जमत नसतील. म्हाताऱ्याला खाणाही चांगला द्यावा लागतो. तो विनाकारण खर्च. हे ऐकताच जयसिंगरावांच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला. त्याने तिथूनच गड्यांना सांगितले, आरं, पाखऱ्याला दावणीला बांधा. तो आपल्या दावणीला कायम राहील. तात्या, मला समदं कळलं. जयसिंगरावांनी तात्यांचे पाय धरले. आबांना नमस्कार केला. सगळ्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही.
तर मित्रांनो, आजचा पाठ pakharya हा कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. pakharya हा पाठ बघून तुम्हाला जर आपल्या काही बालपणीच्या आठवणी आल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.